हॅलो, आज मी तुम्हाला पातळ पोह्यांचा चिवडा करून दाखवणार आहे. अतिशय कुरकुरीत हा चिवडा होतो, खरोखर छान, म्हणजे कधीही तुम्ही एनी टाईम कधीही करू शकता हा चिवडा. तर चला आता आपण चिवडा कसा करायचा ते बघूया. आता आपल्याला पातळ पोह्यांचा चिवडा करायचा आहे ना, त्याच्यासाठी हे अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत मी आणि हे चांगले चाळणीने चाळून घेतलेले आहेत, व्यवस्थित चाळून घ्यायचे. आता हे बघा पातळ पोहे किती पातळ असतात ते. आता त्या कांदे पोह्याचे वेगळे असतात आणि हे चिवड्याचे पोहे एकदम पातळ असतात. तर आता हे आपण भाजून घ्यायचे आहेत प्रथम. आता शेगडी चालू केलेली आहे मी आणि ह्याच्यामध्ये आपण पोहे टाकून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आपण लगेच मीठ टाकून घ्यायचं, थोडं मीठ टाकून घ्यायचं आपण, म्हणजे आपले पोहे आकसत नाहीत मग. तर हे दोन ते तीन मिनटं आपण परतून घ्यायचं आहे फक्त. हे बघा, हे चांगले भाजून घ्यायचे पोहे आपण. तुम्ही चांगले भाजून घेतलेत ना तर ते कुरकुरीत होतात व्यवस्थित. हे बघा आता त्याचा कलर बघा कसा व्हायला लागला तो आणि चांगले कुरकुरीत व्हायला लागले. आता मी हे गॅस बंद करते आणि काढून घेते पोहे हे. हे बघा आता आपल्याला चिवड्यामध्ये घालण्यासाठी काय बघा, ही हळद आहे. आता अर्धा किलोच्या हिशोबाने हे अर्धा कप मी तेल घेतलेलं आहे. हा हिंग आहे, हे काजू घेतलेत थोडे, या आठ मिरच्या घेतलेल्या आहेत कापून घेतलेल्या आहेत, हे तीळ आहेत, हे खोबरं घेतलेलं आहे कापून, हे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे धने घेतलेले आहेत आणि हा कढीपत्ता घेतलेला आहे मी. तर चला आता आपण स्टार्ट करूया. हे बघा आता हे कढई गरम होते, ह्याच्यात आता तेल टाकून घेऊया आपण आणि शेंगदाणे भाजून घेऊया. तेल गरम होते आपलं, तेल गरम झाले, आता आपण शेंगदाणे टाकून घेऊया याच्यात आणि मीडियम गॅसवरच भाजायचे आपण. आता हे बघा आता शेंगदाणे फुटल्यासारखे असे झाले ना की आपण काढून घ्यायचे. आता हे काढून घेते मी. आता आपण काजू भाजून घेऊया, फ्राय करूया. हे बघा आता आपले काजू मस्त गुलाबी कलर आलाय, काजूंना काढून घेते. आता आपण खोबरं भाजून घेऊया. हे बघा आता खोबरं आपलं गुलाबी झालं, आता खोबरं आपलं काढून घेते मी. आता आपण डाळवं टाकून घेऊया. आता डाळवं हे भाजलेलंच असतं ना, थोडंसंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा आता डाळवं आपलं झालेलं आहे, डाळवं काढून घेते मी.
आता आपण कढीपत्ता करू, भाजून घेऊया. हा बघा, आता आपला कढीपत्ताही झालेला आहे. आता कढीपत्ता सुद्धा काढून घेऊया आपण. आता लास्ट आपण मिरच्या तळून घेऊया. आता तेल काय याच्यामध्ये एवढं जास्त राहिलेलं नाही, तर चांगल्या मिरच्या आपण तळून घेऊया. त्या बघा, आता ह्या मिरच्या आहेत ना, या तिखट आहेत म्हणून मी कमी घेतल्यात, आठ मिरच्या घेतल्यात छोट्या एकदम, नाहीतर मग चिवडा आपला एकदम तिखट बनेल. हे बघा, ह्याच्यामध्ये आता ना थोडंसं मीठ घालायचं आपण, कारण पोह्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे, थोडंसं मीठ टाकून देऊया मिरचीत. चला आता आपल्या मिरच्याही बघा झालेल्या आहेत. आता मिरच्याही मी काढून घेते. हे बघा, आता अर्ध्या कपामध्ये हे बघा एवढं तेल राहिलेलं आहे, तर तेवढं मी तेल टाकून घेते आता. म्हणजे अर्धा किलोला बरोबर अर्धा कपच आपल्याला तेल घालायचं आहे, जास्त घालायचं नाही तेल. हे बघा, आता आपलं तेल टाकलंय. आता धने टाकून घेऊया आपण. धन्याने अक्षरशः चिवडा सुंदर होतो, अतिशय टेस्टी होतो. हे बघा, आता धने झाले की आपण हिंग टाकून घ्यायचं. हिंग झाला की लगेच आपल्याला हे पांढरे तीळ टाकून घ्यायचे. गॅस बारीकच ठेवायचा. आता आपण हळद घालून घेऊया याच्यात. हं. आता याच्यामध्ये आपण पोहे टाकून घेऊया आणि हे एकदम अलगद हे करून घ्यायचं, आपण परतून घ्यायचे. हे बघा, आता हे सगळं आपण टाकून घ्यायचं याच्यात आणि चांगलं परतून घ्यायचं. हे बघा, आता एवढी एक चमचा आपण साखर घालून घ्यायची. साखर थोडी घातली ना छान लागते. हा बघा, गॅस मी एकदम बारीक ठेवलेला आहे. हे बघा, पोहे तसे आपले भाजलेलेच आहेत, पहिले आपण भाजून सगळं घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आता जास्त भाजायची आवश्यकता नाही आपल्याला. हे बघा, एकदम अलगद हाताने हे करायचं आपण. हे आपण एकदम हलक्या हाताने पोहे का करावे की ते तुटू नयेत म्हणून आपण करायचं हे फक्त. बघा, आता आपला चिवडा होत आलेला आहे. हा बघा, आता आपला चिवडा मस्त झालेला आहे, एकदम कुरकुरीत. आता गॅस मी बंद केला आणि सर्व करून घेऊया आपण.
चला आता मी हे सर्व करते. आता दिवाळीची वाट कशाला बघायची, आपल्या घरात मुलं असतातच लहान, त्या हिशोबाने आपण कधीही चिवडा करू शकतो आणि चिवडा हा प्रत्येकाला आवडतो. हा बघा किती वासतोय बघा, अतिशय छान कुरकुरीत झालंय. आज मी तुम्हाला पातळ पोह्याचा चिवडा करून दाखवला आहे, तर एनी टाईम तुम्ही कधीही करू शकता. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.